काँग्रेस नेते राहुल गांधी आज महाराष्ट्र दौऱ्यावर. सांगलीमध्ये पतंगराव कदमांच्या पुतळ्याचं अनावरण करणार, तर नांदेडमध्ये चव्हाण कुटुंबियांचीही भेट घेणार. शिवरायांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी जयदीप आपटेला पोलिसांकडून अटक. कल्याणमध्ये कुटुंबियांना भेटण्यासाठी आल्यानंतर पोलिसांनी घेतलं ताब्यात. जयदीपला आज कोर्टात हजर करणार. राज्य मंत्रिमंडळाची आज महत्त्वाची बैठक. विधानसभा निवडणुका लागण्याआधी अनेक मोठ्या निर्णयांची शक्यता. फडणवीस आणि मनोज जरांगेंची फोनवर चर्चा. शेतकऱ्यांना सरसकट मदत देण्याची जरांगेंची फडणवीसांकडे मागणी. शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती कॅबिनेटमध्ये निर्णय घेणार, फडणवीसांची माहिती. छत्रपती संभाजीराजे आणि बच्चू कडूंची महत्त्वाची बैठक. विधानसभा निवडणुकीसाठी तिसऱ्या आघाडीबाबत निर्णय घेण्याची शक्यता. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवालांच्या जामीन अर्जावरती आज सुप्रीम कोर्टात सुनावणी. ईडीच्या केसमध्ये जामीन मिळूनही सीबीआयच्या गुन्ह्यांमुळे केजरीवाल जेलमध्येच. पूजा खेडकरच्या अटकपूर्व जामिनावरती दिल्ली उच्च न्यायालयामध्ये आज सुनावणी. पूजा खेडकरचं दिव्यांग प्रमाणपत्र खोटं असल्याचा दिल्ली पोलिसांचा अहवाल कोर्टात सादर. गणेशोत्सवासाठी कोकणात जाण्यासाठी चाकरमान्यांची गर्दी. कारशेडमध्येच गाडी पकडून प्रवाशांनी जागा अडवली. सहकुटुंब गावाकडे निघाले चाकरमाने. गणेश गल्ली आणि लालबागच्या राजाचं आज मुखदर्शन. गणेश भक्तांमध्ये मोठा उत्साह. गणेशोत्सवासाठी मंडळ सज्ज. यंदा राज्यात 29% अधिक पाऊस. नगर आणि सांगली या जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक पाऊस. सरासरीचे सर्व रेकॉर्ड तुटले.